बालकांच्या प्रगतीचे मूल्यांकन. मूल जेव्हा आपल्या अंगणवाडीत प्रवेश घेतं तेव्हा त्याचा शिक्षण प्रवास सुरू होतो. घरामधून मुलाचं शिक्षण होतच असतं, परंतु ते शिक्षण समोर घडणाऱ्या प्रसंगातून, सहवासात येणाऱ्या व्यक्तींच्या बोलण्यातून, त्यांच्याबरोबर येणाऱ्या अनुभवातून घडत असतं. मग अंगणवाडीमध्ये वेगळं काय असतं? तर अंगणवाडीत मुलाला आखीव रेखीव, नियोजनबद्ध आणि रचनात्मक कार्यक्रम मिळतो. अध्ययन अनुभव मिळतात. सर्वात विशेष असं की दिले जाणारे अनुभव विशिष्ट हेतू समोर ठेवून आखलेले असतात. जर विशिष्ट हेतू डोळ्यासमोर असतील तर ते हेतू पूर्ण झाले की नाही याची तपासणी करावी लागते. जसं आपण शाळेत परीक्षा देतो ना, आणि त्यावर ठरत असतं की आपण पुढच्या वर्गात जाणार का नाही जाणार. अगदी तसंच आपल्या अंगणवाडीत घडतं. पण परीक्षा नाही, प्रश्नपत्रिका नाही, उत्तरपत्रिका नाही, यातल्यापैकी कोणत्याही गोष्टी वापरल्या जात नाहीत. हं, मुलं अंगणवाडीत रोज काही ना काहीतरी कृती करत असतात, म्हणजेच मुलं क्रियाशील असतात. आपण रोज त्यांना बघत असतो. आपल्या डोळ्यांसमोर त्यांच्यात झालेले बदल घडत असतात. होणारे बदल निश्चितच आपण देत असलेल्या अनुभवांमुळे घडतात, पण ते किती प्रमाणात झाले, किती वेगाने होत आहेत, हे सगळं जाणून घ्यायला हवं. याचाच अर्थ शिक्षणाच्या प्रवासात गाडी अधूनमधून कोणत्या तरी स्टेशनवर थांबवावी लागेल, तपासणी करावी लागेल. आता तुम्ही तुम्हाला समोर दिसणारं चित्र नीट वाचा. मूल घरातून शिक्षणासाठी सर्वप्रथम अंगणवाडीत येतं आणि त्याचा शिक्षण प्रवास सुरू होतो. शिक्षण प्रवासाची गाडी काय काय घेऊन येतेय? नियोजन, अध्ययन अनुभव, त्याची अंमलबजावणी आणि शेवटी मूल्यांकन घेऊन ती गाडी पुढे जाते. आता ती पुढे गेली, बघा बरं, तुम्हाला समोर दिसणारं चित्र पुन्हा नीट वाचा. गाडी तर स्टेशनवर मध्येच थांबली. अंगणवाडी ताई गाडीतून उतरून काय काय तपासतीये? अरे बापरे, बघा बरं, काय बोलली बरं दोन्ही चित्र? तुम्ही जे वाचलं ते वहीत लिहा. आता बघूया तुम्ही तुमच्या शब्दात लिहिलेली माहिती इथे दिलेल्या माहितीशी कशी जुळतीये. सगळी माहिती जुळणार नाही, पण काही काही मुद्दे नक्की जुळतील. मुलांनी अंगणवाडीत प्रवेश घेतला आणि त्याचा शिक्षण प्रवास सुरू झाला. तिथपासून साधारणपणे तीन वर्ष मूल आपल्याबरोबर असतं. त्या काळामध्ये आपला मुख्य हेतू मुलांचा सर्वांगीण विकास घडवणं हाच असतो. पण विकास बरोबर होतोय की नाही हे तपासणं आवश्यक असतं. यासाठी एक प्रक्रिया असते, म्हणजेच वेळोवेळी मुलांचं निरीक्षण करणं आवश्यक असतं. त्याच्या नोंदी ठेवाव्या लागतात. मुलांना प्रश्न विचारून ची भाषा, मौखिक प्रगटीकरण कसं आहे हे पाहावं लागतं. मुलं खेळताना त्यांच्या शरीराची ठेवण कशी आहे, ते पळतात कसे, हात इतरांबरोबर सहकार्याने खेळतात का, त्यांच्या वयानुसार सर्व क्रिया त्यांना करता येत आहेत का, हेही पाहावं लागतं. निरीक्षण ही पूर्ण प्रक्रिया सातत्यपूर्ण असावी लागते आणि त्याचा आढावा ठराविक काळानंतर घ्यायचा असतो. म्हणजेच घेतलेल्या नोंदी आणि केलेली निरीक्षणं या सगळ्यावरून त्या मुलांबद्दलचे, त्यांच्या वर्तनाबद्दलचे आडाखे बांधायचे, त्याचा अहवाल तयार करायचा, त्याची स्वतंत्र संचयिका, शब्द नवा आहे, नीट लक्षात घ्या, त्याची स्वतंत्र संचयिका म्हणजेच पोर्टफोलिओ किंवा एक फाईल तयार करायची. त्यामध्ये केलेल्या निरीक्षणांच्या नोंदी करायच्या, त्याचे अर्थ समजून घ्यायचे. यालाच मुलाच्या प्रगतीचे मूल्यांकन असं म्हणतात. मूल्यांकनाची काय गरज असते बरं? कशासाठी करायचं हे मूल्यांकन? तर मुलाची प्रगती त्याच्या मानदंडानुसार म्हणजेच सांगितल्या गेलेल्या मुद्द्यांनुसार चालू आहे का हे बघावं लागतं. शिक्षकांना मुलांबरोबर काम करण्याची योग्य दिशा मिळणं गरजेचं आहे. प्रत्येक मुलाची व्यक्तिविशिष्टता जाणून घेता यावी. आता इथे व्यक्तिविशिष्टता म्हणजे काय, तर प्रत्येक मूल वेगळं असतं, त्याच्यामधले गुण वेगवेगळे असतात, ती त्याची वैशिष्ट्य जाणून घेणं गरजेचं आहे. सर्वांगीण विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होतीये की नाही हेही जाणून घेता येतं. मग महत्त्व आहे का या प्रक्रियेला? तर मूल्यांकनाचं महत्त्व खूप असतं. मूल्यांकनामुळे मुलाची बलस्थानं म्हणजे मुलाला काय करता येतं हे आपल्याला समजतं आणि त्याच्याच जोडीने त्याच्यातल्या कमतरताही कळतात. म्हणजेच त्याला काय करता येत नाही, मूल कुठे कमी पडतंय हे बारकाईने शोधता येतं आणि कमतरता असेल तिथे आधारभूत गोष्टी पुरवता येतात. उदाहरणार्थ हं, वाचा दोष असेल तर वाचातज्ञ व्यक्तीकडे पाठवता येतं.
किंवा ताई तिच्या पातळीवर गाणी, गोष्टी, गप्पा अशा कृतींद्वारे मदत करू शकते. एखाद्या शिक्ष एखाद्या विकासामध्ये मूल कमी पडत असेल किंवा मागे पडत असेल, अशा वेळी मूल्यांकनाच्या मदतीने हस्तक्षेप करता येतो. म्हणजेच ताईला त्याच्यात बारकाईने लक्ष घालता येतं आणि लवकरात लवकर दोष निवारण करण्यासाठी किंवा दोष दूर करण्यासाठी, कमतरता दूर करण्यासाठी ताईची मदत होऊ शकते. मूल्यांकनाद्वारे विश्लेषण केलेल्या माहितीच्या आधारे, म्हणजेच मूल्यांकनाद्वारे जी काही माहिती आपण अर्थ काढलेले आहेत त्या माहितीच्या आधारे पालकांना मुलाच्या विकासाच्या प्रवासात क्रियाशील राहायला मदत होते. मूल्यांकन ही अध्यापन साहित्य निर्मितीसाठी, अध्यापनाच्या प्रक्रियेला दिशा देण्यासाठी, अध्यापनाच्या नियोजा नियोजनात सहाय्यभूत ठरते. मूल्यांकन मुलांच्या विकासाबाबत आणि सिद्धतेबाबत अंगणवाडी ताईला अंतर्दृष्टी देतं, म्हणजेच मुलाचं अंतरंग जाणून घेण्याची कुवत तिच्यामध्ये निर्माण करतं. मूल्यांकन पद्धती आणि साधनं आणि त्याच्या प्रतिसादांचा अन्वयार्थ काढणं, मगाशी आपण म्हणलं ना विश्लेषण, त्या विश्लेषणामध्ये काय येतं तर मूल्यांकनाची एक पद्धत वापरली जाते, एखादं साधन त्यासाठी वापरलं जातं आणि त्यामध्ये मुलांचे जे प्रतिसाद नोंदवले गेलेत ना त्याचा काहीतरी अर्थ असतो, तो अर्थ काढला जातो. आता याचं एक उदाहरण बघू, सोपं उदाहरण आहे. हा, कोणतीही गोष्ट पद्धतशीर पद्धतशीरपणे होण्यासाठी संशोधनं आणि अभ्यासाअंती निश्चित केलेल्या निरनिराळ्या पद्धतींचा अवलंब करणं आवश्यक असतं. आपण पायाभूत स्तरासाठी काम करताना मोठं आव्हान असतं, कारण आपल्यासमोरील मूल अजून कोणत्याच बाबतीत सिद्ध नसतं, परंतु त्याची प्रगती होते की नाही याकडे लक्ष ठेवावंच लागतं. अशावेळी मुलाच्या हालचाली, वर्गातील त्याचं वर्तन, त्यांनी काढलेली चित्र, खेळताना इतर समवयस्कांशी त्याचं वागणं, प्रौढ व्यक्तींशी वागणं, बोलताना वापरली जाणारी त्याची भाषा आणि मूल्यमापनाच्या वेळी त्यांनी दिलेली उत्तरं, करत असलेल्या कृती, सर्व बाबतीतील क्रियाशीलता किंवा अक्रियाशीलता यावरून प्रगतीचं विश्लेषण करावं लागतं. यासाठी निरीक्षण आणि नोंदी, त्यानंतर पडताळा सूची जी तुम्ही आकारमध्ये तपासता ना ती पडताळा सूची, पालकांची मुलाखत आणि आवश्यकतेनुसार सातत्यपूर्ण निरीक्षण, मुलांनी काढलेल्या चित्रांचं विश्लेषण अशा साधनांचा वापर करावा लागतो. एक उदाहरण आता घेऊया.
तीन वर्षाचं मूल मैदानावर खेळत आहे तेव्हा पळतं कसं या कृतीचं निरीक्षण केल्यास सर्वसाधारणपणे असं आढळतं की तीन वर्षाचं मूल हालचालीत सफाईदारपणा नसल्याने थोडं अडखळत पळतं. चार वर्षाचं मूल जर पळत असेल तर त्याच्या पळण्यामध्ये थोडी सफाई दिसते बरं का. आणि पाच वर्षाचं मूल जर पळत असेल तर ते वेगाने पळू शकतं, कौशल्यपूर्ण पद्धतीने पळू शकतं आणि महत्त्वाची गोष्ट, त्याला थांब म्हणलं ना त्या क्षणाला ते थांबू शकतं. आता याचा अन्वयार्थ म्हणजे यातनं काय अर्थ निघतो तो बघा हां. तीन वर्षाच्या मुलाच्या पायाचे मोठे स्नायू अजून विकसित पावतायत, म्हणजेच अजून प्रक्रिया चालू आहे. चार वर्षाच्या बालकामध्ये थोडी प्रगती दिसतीये ना, म्हणजे स्नायूबल यायला लागलेलं आहे. आणि पाच वर्षाच्या बालकाच्या प्रगतीवरून म्हणता येईल की त्याचे स्नायू बलवान तर झालेच आहेत, परंतु त्याच्या आजूबाजूच्या जागेचाही त्याला अंदाज आलेला आहे, कारण थांब म्हणलं की तो वेगात थांबू शकतो. नोंदी, अहवाल आणि दस्तऐवज, मुलाच्या प्रगतीच्या नोंदी ठेवणं महत्त्वाचं असतं. हे महत्त्व, आता दस्तऐवज म्हणजेच महत्त्व, महत्त्वाचे कागदपत्र, ते महत्त्व आपण सगळ्यात पहिल्यांदा मुद्द्यांमध्ये बघूया. हां, मूल्यांकनाची गरज आणि महत्त्व मांडताना पाहिलं आहे. मूल्यांकन अध्यापन साहित्य निर्मितीस, अध्यापनाच्या नियोजनात सहाय्यभूत ठरतं. मूल्यांकन मुलाच्या विकासाबाबत आणि सिद्धतेबाबत शिक्षकाला म्हणजेच अंगणवाडी ताईला अंतर्दृष्टी देतं, म्हणजेच मुलाचं अंतरंग जाणून घेण्याची कुवत निर्माण करतं. मुलांनी शाळेत प्रवेश घेतल्यापासून सर्वांगीण विकासाच्या विविध नोंदींची संचयिका ठेवल्यामुळे नंतर त्याचा संदर्भ घेता येतो आणि मुलाला मदत करता येते. कदाचित ऐकताना तुम्हाला हे खूप माहिती दिली असं वाटेल, खूप अवघड आहे का असं वाटेल, पण जर तुम्ही परत वाचलत तर तुम्हाला हे नक्की लक्षात येईल. धन्यवाद.